नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका विश्वास सचिन गुरव. मी माझ्या पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर आज आपण चाललो आहे आपल्या पर्यातून वरती, म्हणजे आपण बघणार आहात की कुठे धबधबा आपल्याला सापडतो का. चला तर मग. तर आहे ना मित्रांनो, आज एक आश्चर्यच घडलं आहे. म्हणजे आमच्या पर्याला आहे ना मे महिन्यातून पाणी आलं आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता की किती पाणी आलं आहे ते. तर आहेत ना मित्रांनो, हे बघा इथे मस्तपैकी एकदम करवंद आहेत, डाळीच आहे संपूर्ण. तर आहे ना मित्रांनो, आमच्याकडे पेरणीला सुद्धा सुरुवात झाली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आहे ना मित्रांनो, हे बघा आपण खाण्यापिण्याचं पण एकदम सामान घेतलंय. वरती जाऊन एकदम मस्तपैकी पार्टी करूया. आणि इथं पाहू शकता तुम्ही की इथे आहेत ना वाड्याच्या पारंब्या आहेत. तर चला तर मग.
तर आहे ना मित्रांनो, आधी इथे बंधारा होता, आता पहिल्याच आणि पावसात तो तुटून गेला. हे बघा, आता इथं अवशेष राहिले. आणि या मित्रांनो, एकदम नजारा बघा, एकदम सुंदर वाटतंय. संतचं पाणी आणि एकदम वेली वगैरे आले खाली. तर आहे ना मित्रांनो, हे बघा, इथे पाणी बघा किती मोठं आहे. आणि बघा, पाणी बघा एकदम किती स्वच्छ आहे ते. आणि या मित्रांनो, दगड बघा एकदम किती मोठा आहे, भला मोठा. तर आहे ना मित्रांनो, हे बघा तुम्ही, मला आता माझी राजू गाडी भेटले, तर जरा बसूया. हे बघा, एकदम मस्त आरामदायक आहे. झोपा. तर आहे ना मित्रांनो, हे बघा, एकदम इथे छोटासा धबधबा आहे आणि पाणी मित्रांनो खूप मोठं आहे इथे. मित्रांनो, हे बघा, तुम्ही पाहू शकता, आतापर्यंत आपण बघितलेला सर्वात सुंदर नजारा आहे हा. धबधबा भेटलेला आहे. फार असं मोठा पण नाही, छोटासा भेटला आहे, पण खूप सुंदर आहे. आणि आज इकडे मित्रांनो तुम्ही पाहू शकता किती मोठ्या मोठ्या दगडी आहेत त्या. तर आहे ना मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल खाली सुरुवातीला किती पाणी होतं आणि आता इथे बघितलंच असाल तुम्ही. तर आहे ना मित्रांनो, मला जे तुम्हाला दाखवायचं होतं ना ते पहा किती सुंदर आहे. आणि हा नजारा पाहून आहे ना आता मला काय बोलावं काही सुचतच नाही. खूप सुंदर वातावरण आहे इथे. तर आहे ना मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, हे आपल्या पार्टीचे सामान, दोन शेव मुरमुरे, एक कांदा आणि हे तीन आंबे. <laughs> चला तर मग.
तर आहे ना मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल खाली सुरुवातीला किती पाणी होतं आणि आता इथे बघितलंच असाल तुम्ही. तर आहे ना मित्रांनो, आत्तापर्यंत आजच्या आपल्या व्हिडिओतली आहे ना एक आकर्षक अशी गोष्टी, ती म्हणजे या दगडातून आहे ना पाणी येते वरती. आणि मित्रांनो, हा आहे ना दुनियातला आठवा अजूबा आहे, पाहू शकता. तर आहे ना मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओचा शेवट करूया. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटा नक्कीच दाबा.